चौऱ्याहत्तर वर्षांची आजी कमावते महिना पाच ते सहा लाख. पारंपरिक महाराष्ट्रीयन पाककृतीतून आपली आजी चॅनेलची जादू. ते म्हणतात की काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी कधीच उशीर होत नाही आणि सुमन धामणे याचा जिवंत पुरावा आहे. चौऱ्याहत्तर वर्षांच्या वयात तिने अपेक्षांना झुगारून डिजिटल जगात पाऊल ठेवले आणि यूट्यूब सेन्सेशन बनले. एका साध्या कल्पकतेतून सुरू झालेली ही गोष्ट तिच्या नातवाने पाठिंबा दिला. आता ती आवड, चिकाटी आणि पाककृती उत्कृष्टतेच्या उल्लेखनीय प्रवासात फुलली आहे. आपली आजी म्हणून ओळखली जाणारी सुमन यूट्यूब सेन्सेशन म्हणून उदयास आली आहे. तिने प्रभावी एक पॉईंट एकोणऐंशी दशलक्ष सबस्क्रायबर जमा केले आहेत आणि तिच्या चॅनेलवरून दरमहा पाच ते सहा लाख रुपये कमाई केली आहे. सुमनचा डिजिटल जगात प्रवेश हा कुटुंबाचा आधार कसा परिवर्तनकारी ठरू शकतो याचे एक प्रभावी उदाहरण आहे. इंटरनेटचा कोणताही पूर्व अनुभव नसतानाही तिला तिचा नातू यशने प्रोत्साहन दिले, ज्याने तिला तिचे यूट्यूब चॅनेल सुरू करण्याच्या तांत्रिक बाबींमध्ये नेव्हिगेट करण्यास मदत केली. यशच्या मार्गदर्शनाखाली सुमनने हे नवीन साहस स्वीकारले आणि तिचे पाककृती कौशल्य आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन पाककृती जागतिक प्रेक्षकांसोबत शेअर केल्या. आपली आजी हे गाणे त्याच्या खऱ्या आशयामुळे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सुमनच्या उबदार, स्वागतार्ह उपस्थितीमुळे लवकरच हिट ठरले. पारंपरिक पाककृती आणि घरगुती मसाल्यांमध्ये खोलवर रुजलेली तिची स्वयंपाक शैली प्रेक्षकांना प्रामाणिक, पौष्टिक अन्न शोधणाऱ्यांच्या मनाला भिडली. आकर्षक पावभाजीपासून ते तोंडाला पाणी आणणाऱ्या करेले की भाजी आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन मिठाईपर्यंत सुमनच्या पाककृती म्हणजे जुन्या आठवणी आणि चवीचे एक आनंददायी मिश्रण आहे. आव्हानांवर मात करणे आणि टप्पे गाठणे. सुमन धामणेच्या यूट्यूब स्टारडमचा प्रवास अडचणींशिवाय नव्हता. तिने कॅमेरा लाजाळूपणे आणि तांत्रिक अडचणींशी झुंज दिली. अगदी तात्पुरत्या चॅनेल हॅकचाही सामना करावा लागला, तरीही तिचा निर्धार अढळ राहिला. सुमनने सातत्याने आव्हानांवर मात केली. नवीन कंटेंट आणि तिच्या प्रामाणिक, उबदार व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांना मोहित केले. तिच्या मनापासूनच्या पाककृती खोलवर प्रतिध्वनित झाल्या. एक निष्ठावंत फॉलोअर्स निर्माण झाले, ज्यामुळे शेवटी तिला युट्यूबवरून प्रतिष्ठित सिल्वर प्ले बटन मिळाले. आज सुमन ही फक्त एक युट्यूब स्टार नाही, ती एक प्रेरणा आहे. तिने हे सिद्ध केले आहे की यश मिळवण्यासाठी वयाची मर्यादा नाही. तिच्या चॅनेलच्या यशामुळे पारंपरिक मसाल्यांच्या विक्रीसह रोमांचक व्यावसायिक उपक्रम सुरू झाले आहेत, ज्यामुळे चाहते आणि खाद्यप्रेमींशी तिचे नाते आणखी मजबूत झाले आहे. तिची कहाणी अनुकूलतेची शक्ती, कौटुंबिक आधाराचे महत्त्व आणि डिजिटल युगाद्वारे ऑफर केलेल्या अमर्याद संधीचे प्रतीक आहे.